गजानन महाराज मंदिर चोरी प्रकरणात सराईत गुन्हेगारास ताब्यात घेऊन पावणे तीन लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात विजापूर नाका पोलिसांना यश आलंय.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील विजापूर नाका पोलीस ठाणे परिसरातील तुकाराम भीमराव जाधव राहणार सैनिक नगर विजापूर रोड यांच्या सोरेगाव येथील गजानन महाराज प्रवेशद्वाराचं कुलूप कडी कोयंडा तोडून मंदिरामधून गजानन महाराजांच्या डोक्यावरील चांदीची छत्री तसेच चांदीच्या पादुका याची किंमत ऐंशी हजार रुपये, सी सी टी व्ही फुटेजचा डी व्ही आर दानपेटीतील दहा हजार रुपये रोख रक्कम आणि दीडशे रुपयाची चांदीची नाणी चोरीला गेल्याची रीतसर फिर्याद फिर्यादीनं विजयापूर नाका पोलीस ठाण्यात दिलेली होती. या तक्रारीवरून आणि मिळालेल्या बातमीनुसार आरोपी संदीप सत्यवान नानावत वय एकवीस वर्ष राहणार पुणे आणि करण भगत शेखावत वय एकोणीस राहणार पुणे यांची सखोल चौकशी करून चौकशी दरम्यान पोलिसांना या दोन आरोपींनी आपल्या इतर चार साथीदारांसमवेत मिळून चोरी केल्याची कबुली दिली. ही चोरी वापरण्यात आलेल्या मोटरसायकली यांची किंमत एक लाख नव्वद हजार रुपये असा एकूणच दोन लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या डीबी पथकास यश आलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त महादेव तांबडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ मधुकर गायकवाड, गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त बापू बांगर, सहाय्यक पोलीस आयुक्त महावीर सकळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक कैलास काळे, पोलीस उपनिरीक्षक सचिन बनकर, पोलीस शिपाई राजकुमार तोळनुरे, प्रकाश निकम, पोलीस नाईक अयाज बागलकोटे, पोलीस शिपाई इम्रान जमादार, शिवानंद भीमदे, राहुल वाघमारे, अनिल गवसाने, पिंटू जाधव, दत्ता काटे, विनोद भटकर यांनी यशस्वीरित्या पार पाडली. या संदर्भात पोलीस आयुक्त महादेव तांबडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना या चोरीमुळे भक्तांच्या भावना दुखावल्या गेल्या होत्या, याचा विचार करून संबंधित पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना तपासाच्या अनुषंगानं सूचना देण्यात आल्या होत्या. या सूचनांचं पालन करत विजापूर नाका पोलिसांनी हा गुन्हा उघडकीस आणल्याचे गौरवोद्गार पोलीस आयुक्तांनी काढले.
सोळा डिसेंबर रोजी सोरेगाव परिसरामधील संत गजानन महाराज मंदिराची चोरी झाली होती आणि ही चोरी उघडकीस आणण्याचं कौशल्य पोलिसांनी दाखवलेलं आहे. एक मोठं काम विजापूर नाका पोलिसांनी P I Shri Kale, P S I Bankar आणि त्यांचं जे डीबीचं पथक आहे या पथकांनी केलेलं आहे. जेव्हा मंदिरातली चोरी होते तेव्हा लोकांच्या भावना त्यामध्ये गुंतलेल्या असतात, श्रद्धेचा भाग असतो आणि लवकर जर आरोपी पकडले नाहीत, गुन्हा उघडीस आणला नाही तर लोकांमध्ये नाराजीची भावना पसरते. ही बाब लक्षात घेऊन ह्याला या प्राथमिकता देऊन या कामाला पी I Shri काळे आणि त्यांचे सहकारी यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत त्यांनी दोन आरोपींना अटक केलेल्या, आणखी चार आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि अटक केलेल्या आरोपीकडून तीन किलो चांदीचे गजानन महाराजांचे जे छत्र आहे डोक्यावरचं आणि पादुका असा तीन किलो वजनाचं चांदीचं साहित्य त्यांनी जप्त केलं आहे आणि आरोपींनी वापरलेल्या दोन भारी भारी मोटरसायकल या पण जप्त केलेल्या आहेत. त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघडीस येण्याची शक्यता आहे. हे चांगलं काम केलं आहे, याबद्दल मी विजापूर नाका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कैलास काळे आणि P S I Sachin Bankar आणि त्यांचे जेवढे सहकारी आहेत कर्मचारी यांनी खूप मेहनत गेली आहे घेतलेली आहे हे काम करण्यासाठी, त्यांचं मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
यामुळे आता या गुन्ह्याच्या अनुषंगानं अधिकारी कर्मचाऱ्यांना बक्षीस देण्यात येईल असंही पोलीस आयुक्तांनी यावेळी सांगितलं.